कल्याणमध्ये महाविकास आघाडीला उमेदवार मिळत नसला तरी कल्याण लोकसभा एक हाती जिंकण्यासाठी आणि हॅट्रिक करण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मोठी कसरत करावी लागणार आहे. भाजप शिवसेना पदाधिकाऱ्यांचे मनोमिलन घडवून आणावे लागणार आहे, तर मनसेला आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला जवळही करावे लागणार आहे. काही दिवसापूर्वी दिवा भाजपच्या शहर पदाधिकाऱ्यांची एक बैठक पार पडली. त्यात कल्याण लोकसभेची निवडणूक भाजपच्या कमळ चिन्हावरच लढवावी यावर एकमत झाले. त्यानंतर दिवा शहरातील भाजप पदाधिकारी यांना एक पत्र लिहिले आहे. महाराष्ट्र प्रदेश भाजपचे अध्यक्ष बावनकुळे यांना लिहिलेल्या पत्रात म्हटले आहे की कल्याण लोकसभेचा मतदारसंघ हा भाजपसाठी पोषक वातावरण असलेला मतदारसंघ आहे. या मतदारसंघात भाजपच्या आमदारांची संख्या आणि नगरसेवकांची संख्या लक्षात घेऊन, त्याचबरोबर येथील कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन येथील निवडणूक कमळ चिन्हावर लढवावी अशी आग्रही मागणी या पत्रात दिवा शहरातील भाजप पदाधिकारी यांनी केली आणि यानंतर कल्याण लोकसभेत एकच खळबळ माजली. यावेळी सचिन भोईर यांनी बोलताना काय सांगितले पहा.
आज आम्ही अ, या महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष माननीय श्री बावनकुळे साहेब अ, यांना विनंती अर्ज केला आहे की अ, कल्याण लोकसभा या कल्याण लोकसभेत उमेदवार कोणीही असो पण चिन्ह मात्र कमळच हवं अशी आम्ही मागणी केलेली आहे. कारण असं की अ, या मतदारसंघात भारतीय जनता पार्टीची फार मोठी ताकद आहे आणि या मतदारसंघात आपण बघायला जाल तर या भारतीय जनता पार्टीचे तीन आमदार आहेत आणि त्यातून एक मंत्री आहेत. तसंच आपण कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्र असो किंवा कल्याण डोंबिवली असो याच्यामध्ये देखील भारतीय जनता पार्टीची खूप मोठी ताकद इथे आहे. कल्याण डोंबिवली तर भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला समजला जातो आणि या दिवा शहरात देखील या दिवा शहरात देखील या भारतीय जनता पार्टीची खूप मोठी ताकद आहे. असंख्य कार्यकर्ते इथे भारतीय जनता पार्टीचे काम करत आहेत आणि मतदारांचा कौल देखील भारतीय जनता पार्टीच्या बाजूने आहे. जो नारा मोदीजींनी दिला आहे अबकी बार चारसो पार, तर हे कमळाच्या चिन्हावरच शक्य होईल, इतर कुठल्या पक्षाच्या चिन्हाने ते शक्य होणार नाही. त्यामुळे आता फक्त कमळच.
यानंतर कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली डोंबिवलीत भाजप पदाधिकारी आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्यात एक बैठक आणि मेळावा पार पडला. तर दुसरीकडे दिव्यातील भाजप पदाधिकारी यांना युवासेना सचिव दीपेश म्हात्रे यांनी शिवसेना स्टाईलने उत्तर देत टोलाही हाणत सांगितले की निवडणूक शिवसेना चिन्हावर लढवली जाईल आणि जिंकली जाईल. काही जण पोकळ प्रसिद्धीसाठी अशी पत्र देत असतात, असेही म्हात्रे म्हणाले.
नाही, आता आम्ही सगळे युतीमध्ये आहोत आणि आम्ही चांगल्या पद्धतीने काम करतोय. दोन्ही पक्ष सर्व कार्यकर्ते मिळून काम करतायत. आमची इच्छा आहे की गेल्या तीन लोकसभेच्या निवडणुका जर आपण बघितल्या असतील तर या धनुष्यबाणावरती या मतदारसंघामध्ये जिंकल्या गेल्या आहेत आणि येती निवडणूक देखील धनुष्यबाणावरच जिंकली जाईल असा माझा ठाम विश्वास आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला मागण्या करण्याचा अधिकार असतो, पण प्रत्येक मागणी आपली मान्य होते असं नसतं. म्हणून ही जी लोकसभा आहे कल्याण लोकसभा, ही धनुष्यबाण या चिन्हावर लढवली जाईल आणि ती जिंकली पण जाईल. माझी सर्वांना विनंती आहे की वादविवाद कुठे होणार नाही असे वक्तव्य काही लोकांनी करू नये. आणि काही लोक आहे ना, काही लोकांची सवय आहे की पोकळ प्रसिद्धीसाठी काही लोक अशी पत्र देत असतात, तर त्या पत्राला काही सिरियसली घेण्याची गरज नाही.
दरम्यान मंत्री चव्हाण यांनी पुढाकार घेत शिंदे यांची बाजू भक्कम मांडत सांगितले की कल्याण लोकसभा मतदारसंघात डॉक्टर श्रीकांत शिंदे हे एकमेव एनडीएचे उमेदवार आहेत. त्यामुळे भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांना काम सुरू करण्यासाठी ही बैठक घेतल्याचे सांगितले. डॉक्टर श्रीकांत शिंदे हे महायुतीचे उमेदवार आहेत. निवडणुकीच्या कामाला सुरुवात करावी. पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी कार्यकर्त्यांमध्ये असणारा उत्साह आणि त्याबरोबर डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना सुद्धा हॅट्रिक खासदार करण्यामध्ये सुद्धा सगळ्यांना फार आनंद असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
मी एकच या संदर्भात सांगेन की हा मतदारसंघ जो आहे हा वर्षानुवर्ष उजव्या विचारसरणीचा असणारा मतदारसंघ राहिला आहे. महायुतीचाच उमेदवार कार्यकर्त्यांच्या पूर्ण पाठबळाने हा वर्षानुवर्ष या मतदारसंघावरती महायुतीचंच नेहमी वर्चस्व राहिलं आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी या मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने विकासात्मक कामामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणलाय. एक डॉक्टर म्हणून वैद्यकीय क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी या मतदारसंघामध्ये काही वैशिष्ट्यपूर्ण अशी कामांना खऱ्या अर्थाने सुरुवात केली आहे. त्यामुळे लोकांमध्ये अतिशय चांगला हा प्रतिसाद आहे आणि मला खात्री आहे की आमचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, महायुतीचे सर्व पदाधिकारी या मतदारसंघामध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना विक्रमी मताने विजयी करतील.
या दरम्यान मंत्री रवींद्र चव्हाण यांनी डोंबिवलीसारखी बैठक उल्हासनगर आणि अंबरनाथमध्ये सुद्धा घेतली. मात्र कल्याण पूर्व मतदारसंघात अशी बैठक झाली नाही. त्यामुळे भाजप आमदार गायकवाड यांचे समर्थक आणि कल्याण पूर्वेतील भाजप पदाधिकारी खासदार शिंदे यांना मदत करत नसल्याचे स्पष्ट होत आहे. कल्याण पूर्वेत भाजप आमदार गायकवाड यांच्या बॅनरवर शिंदेंचे फोटो लावत नसल्याचे वारंवार समोर आले आहे आणि भाजप आमदार गायकवाड यांच्या पत्नी या कल्याण पूर्व मतदारसंघात ॲक्टिव्ह झाल्या आहेत. त्यामुळे खासदार शिंदे यांच्यापुढे त्यांचंही आव्हान असू शकते. तर दुसरीकडे महायुतीमधील अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला ज्या प्रकारे स्थान दिले पाहिजे तसे दिले जात नाही आहे, असे राष्ट्रवादी प्रवक्ते आनंद परांजपे यांच्या बोलण्यावरून हे सिद्ध झाले आहे.
मग ती बारामती लोकसभा असेल, रायगड लोकसभा असेल, याच्यावर वारंवार शिवसेनेचे नेते हे टीका टिप्पणी करत असतात. माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या नेत्यांना आवरावं, अन्यथा आम्ही देखील राष्ट्रवादीचे स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत. कोणाला जर वाटत असेल की कल्याण लोकसभा खूप जिंकणं सोपं आहे, तर राष्ट्रवादीचा स्वाभिमानी कार्यकर्ता वेगळा निर्णय निकाल देखील कल्याण लोकसभेमध्ये लागू शकतो. त्यामुळे जिल्ह्यातील महायुतीचं चांगलं वातावरण राहावं असं जर माननीय मुख्यमंत्र्यांना वाटत असेल तर आपल्या वाचाळवीर शिवराळ विजय शिवतारे यांना अडवावं, त्यांना योग्य ती समज द्यावी. अन्यथा आम्हीही स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत राष्ट्रवादीचे. आमच्या नेत्यांवर, आमच्या शक्तीस्थळावर, आमच्या स्वाभिमानावर जर कोण घाला घालत असेल तर कल्याण लोकसभेमध्ये देखील वेगळा निर्णय आणि वेगळं चित्र हे दिसू शकतं.
याचबरोबर राज ठाकरे यांना मानणारा मोठा वर्ग कल्याण लोकसभेत आहे, तर मनसेचे एकमेव आमदार राजू पाटील यांचं लोकसभेतील कल्याण ग्रामीण मतदारसंघातून निवडून आले आहेत. या सर्व घडामोडी पाहता खासदार शिंदे यांना मनसेला जवळ करावे लागणार आहे. याच घडामोडीवर मनसे आमदार पाटील यांनी एक सल्ला देत सांगितले की कोणी कितीही आटापिटा केला तरी यावेळी कल्याण लोकसभेतील उमेदवार यांनी यावेळी या मतदारसंघात मोठ्या मताधिक्याची भाषा कोणत्याही उमेदवाराने करू नये. या मतदारसंघातील उमेदवार हा काठावरच पास होणार आहे, तर निवडून यायचं असेल तर त्यांनी सावरून घ्यायला पाहिजे, असा सल्ला नाव न घेता खासदार श्रीकांत शिंदे यांना दिला आहे.
नाही, कल्याण लोकसभा ही काठावर पास होण्यासारखी सध्या आहे. कोणी विद्यमान खासदार असतील किंवा त्यांच्यासमोर उभा राहणारा कोणी असेल, हे काठावर पास होणार आहे. इथे आता लाखोच्या मताधिक्याने ही लोकसभा निघेल असं चित्र या क्षणी तरी दिसत नाहीये. समजा समोरची महाविकास आघाडी मजबूतीने उभी राहिली तर इथली जी अँटी इन्कम्बन्सी आहे, गेली दहा वर्षापासून श्रीकांत शिंदे इथे खासदार आहेत, तर लोकांच्या अपेक्षा असतात, काही गोष्टी होतात, काही गोष्टी होत नाही, तर त्या अँटी इन्कम्बन्सीचा फायदा इथे जे आपसात चाललेले वाद आहेत, पक्षांतर्गत दुस्फुती युतीमधल्या चालू आहेत, त्याचा कुठेतरी फटका पडू शकतो. आणि त्याच्यात आता नवीन भिडू आलेले आहेत राष्ट्रवादी, त्यांचेही जमत नाही आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने त्यांनी ते वक्तव्य केलं आहे. मला वाटतं त्यांना जर निवडून यायचं असेल तर त्यांचं त्यांनी सावरून घ्यायला पाहिजे, हा माझा त्यांना सल्ला आहे.
महाविकास आघाडीला उमेदवार मिळत नसला तरी कल्याण लोकसभा एक हाती जिंकण्यासाठी आणि हॅट्रिक करण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मोठी कसरत करावी लागणार आहे. भाजप, राष्ट्रवादी आणि मनसेला सोबत घेऊनच मोठा विजय होऊ शकतो असे जाणकारांचे मत आहे. त्यामुळे खासदार शिंदे आणि महायुती हे कसे हँडल करणार हे पाहावे लागेल.